राहुरी तालुक्यातील चिकन विक्रेत्यांविरोधात तब्बल २६ लाख ८४ हजार रुपयांच्या फसवणुकीचा गुन्हा राहता पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात एका आरोपीस पोलिसांनी अटक केली असून इतर दोघे आरोपी अद्याप फरार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार राहुरी येथील चिकन विक्रेते अब्दुल दौलसा शेख, इब्राहिम अब्दुल शेख, यासिन अब्दुल शेख यांनी राहता येथील एका पोल्ट्री व्यावसायिकाकडून 4 मार्च 2024 ते 13 मार्च 2024 या कालावधीत मोठ्या प्रमाणावर माल खरेदी केला. मात्र खरेदी केलेल्या मालाची रक्कम परत देण्याबाबत आरोपींनी खोटी आश्वासने देत टाळाटाळ केली. वर्ष उलटूनही पैसे न दिल्याने आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर संबंधित पोल्ट्री व्यावसायिकाने 10 ऑगस्ट रोजी राहता पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. या फिर्यादीवरून पोलिसांनी 26 लाख 84 हजार रुपयांच्या फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, विभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली राहता पोलीस ठाण्याचे निरीक्षक नितीन चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक शरद लेंढे यांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवत आरोपी यासीन यास जेरबंद केले. आरोपी यासीन शेख याला राहता न्यायालयासमोर हजर केला असता न्यायालयाने त्याला कोठडी सुनावली. दरम्यान इतर दोन्ही आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. या घटनेनं परिसरातील पोल्ट्री व्यावसायिकांमध्ये खळबळ उडालेली असून व्यावसायिकांनी सावध राहण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात येत आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारी, राहुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.